माझ्या सर्व मित्रांना माझा नमस्कार. मी संजय चरपे संजीवनीच्या या भागात आपणासोबत चर्चा करणार आहे काही आंतरराष्ट्रीय घटनांबाबत. मित्रांनो, नऊ जून दोन हजार चोवीस रोजी नरेंद्र मोदी यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा आपला शपथविधी घेतला आणि एन डी एचं सरकार स्थापित झालं. त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय भेट दिली ती रशियाला. आठ आणि नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या तिसऱ्या कार्यकाळात आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रशियाच्या भेटीवर गेले होते. त्या भेटीदरम्यान रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांना नरेंद्र मोदी यांनी स्पष्टपणे सांगितले की हा काळ युद्धाचा नसून सामंजस्य सामंजस्याचा आहे. युद्धाची परिणिती ही वाईट असते. युद्ध सुरू करणे खूप सोपे असते, परंतु युद्धाला थांबवणे हे अत्यंत कठीण प्रक्रिया असते. तर आपण याबाबत विचार करावा आणि संवादातूनच मार्ग काढावा असे त्यांनी सुचवले. मित्रांनो, जेव्हा नरेंद्र मोदी हे रशियाच्या भेटीवर गेले होते तेव्हा झेलेन्स्की यांनी, युक्रेनचे पंतप्रधान झेलेन्स्की यांनी आगपाखड आगपाखड केली. झेलेन्स्की हे नवीन असल्यामुळे त्यांच्या आगपाखडच्या आग आगपाखडीकडे भारताने कोणतेही लक्ष दिले नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचे प्रतिउत्तर दिले नाही. परंतु आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलंड मार्गे तब्बल बारा तासाचा रेल्वे प्र रेल्वे प्रवास करून युक्रेनला गेलेत आणि तेथे झेलेन्स्की यांची भेट घेतली. त्या भेटीदरम्यानच नॅश युक्रेनच्या नॅशनल म्युझियमला भेट दिली आणि युद्धात मारल्या गेलेल्या नागरिकांचे आणि लहान मुलांचे लहान मुलांना ते तेथे श्रद्धांजली वाहिली. त्या म्युझियममध्ये जे फोटोग्राफ्स आणि चित्रफीत युद्धात मरण पावलेल्या मुलांची लावलेली होती ते पाहून नरेंद्र मोदीच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते ते अतिशय क्लेशदायक आणि दुःख वाटण्यासारखे होते की ही हा संहार आपल्याला थांबवता आला असता का, परंतु तसे दोन्ही देशांकडून घडले नाही. त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी झेलेन्स्की यांच्या पाठीवर ठाप हात ठेवून जी संवेदना आपल्या कृतीतून दाखवून दिली तो फोटो आपण जगभरच पाहतो आहे की ती एक कृती नरेंद्र मोदी किती संवेदनशील आहेत हे संपूर्ण जगाला समजून आले. आणि मित्रांनो, युक्रेन दौऱ्यादरम्यानच जेव्हा पत्रकार परिषद झाली आणि दोन दोन्ही पंतप्रधान उभय उभय भेट झाली तेव्हा झेलेन्स्की यांना पंतप्रधानांनी स्पष्ट पंतप्रधानांनी स्पष्टपणे सांगितले की मी व्लादिमीर पुतीन रशियाचे जे राष्ट्रपती आहेत त्यांना स्पष्टपणे सांगितले आहे की युद्धावर तोडगा युद्ध म्हणून नाही तर संवादातून तुम्ही काढावा आणि आपण सुद्धा यातून संवादातून कशा प्रकारे मार्ग काढता येतो का हे पाहावे. त्यानंतर पंतप्रधान मोदी हे आपल्या देशात परत आले आणि सप्टेंबर चोवीसमध्ये संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिष परिषदेच्या मीटिंगसाठी अमेरिकेला गेले. मित्रांनो, या मीटिंगमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फक्त साडेचार मिनिटाचे भाषण करून आपले भाषण आटोपते घेतले. एक प्रकारे त्यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला आपल्या कृतीतून दाखवून दिले की की या परिषदेला जास्त वेळ देण्यात काही अर्थ नाही. ही परिषद आंतरराष्ट्रीय पातळीवर कोणत्याही प्रकारचे कार्य करत नाही किंवा आपल्या कार्या जे ज्याकरता सुरक्षा परिषदेची स्थापना झाली होती त्यापासून ही परिषद दूर जात आहे हे त्यांनी आपल्या एका कृतीतून दाखवून दिले. आणि त्यानंतर आता अलीकडेच इस्रायलने युनोचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांना इस्रायलमध्ये येण्यास मज्जाव केला आहे, त्यांना इस्रायलमध्ये येण्यास प्रतिबंध केला आहे. का तर म्हणे यू एनचे महा यू एनचे महासचिव हे आतंकवाद्याला प्रोत्साहन देतात. जेव्हा इराणने आमच्यावर हल्ला केला किंवा गाझापट्टीतून आमच्यावर जो हल्ला केला तेव्हा यू एनचे महासचिव यांनी कोणत्याही प्रकारचे निषेध व्यक्त केला नाही. थोडक्यात काय तर यू एनचे महासचिव हे आतंकवाद्यांना समर्थनच देत आहे असे दिसून आले. आणि अगदी ताजी घटना सांगतो की इराणचे आपल्या भारतातील राष्ट्र राष्ट्रदूत यांनी स्पष्टपणे सांगितले की इराण आणि इस्रायलचं जर युद्ध कोणी थांबवू शकत असेल तर तो भारत देश आणि भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. मित्रांनो, या सगळ्या घटनेतून, या सगळ्या प्रकरणातून एक गोष्ट प्रकर्षाने समोर येत आहे की ज्या उद्देशाकरता संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा निर्माण झा सुरक्षा परिषद निर्माण झाली होती आणि ज्या ज्या राष्ट्रांना विटो पॉवर देण्यात आले होते ती परिषद त्याचा उद्देश पूर्णपणे धुळीस मिळाला आहे. आणि आता या युगात, या काळात आता नवीन सुरक्षा परिषदेचे गठन व्हायला पाहिजे, ज्यामध्ये रोखठोक भूमिका घेणारे असे आंतरराष्ट्रीय पातळीचे त्याच्यात नेते असतील आणि संपूर्ण जगाला ते चांगली दिशा देऊ शकतील अशा नेत्याची आज गरज आहे. आणि भारताने आपल्या कृतीतून दाखवूनच दिले आहे की की आम्ही आमच्याकडे व्हिटो पॉवर असो अगर नसो, आम्ही आज आंतरराष्ट्रीय जगात मान ठेवून आहो आणि आमची जी भूमिका आहे जगात वसुधैव कुटुंब कुटुंबकमची, ती आम्ही आज सर्व जगाला ठासूनच सांगतो आहोत. मित्रांनो, आता इथेच थांबतो. कृपया हा व्हिडिओ आपल्याला आवडलास लाईक करा, आपल्या आप्तस्वकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.